लायन्स क्लब नंदुरबार व नंदुरबार फेमिना क्लब तर्फे महिला दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन. लायन्स क्लब नंदुरबार व नंदुरबार फेमिना क्लब तर्फे महिला दिन बियॉन्ड बाउंड्रीज ही थीम घेऊन विविध उपक्रमांची आखणी करण्यात आली आहे. यामध्ये सकाळचे सत्र युवकांसाठी तर दुपारचे सत्र फक्त महिलांसाठी असणार आहे. यामधील युवकांचं सत्र उद्घाटन सकाळी दहा वाजता लायन्स डिस्ट्रिक्ट बत्तीस चौतीस एच टूचे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर पी एम जे एफला गिरीशजी सिसोदिया, जळगाव यांच्या शुभ हस्ते होणार आहे. तर प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, माजी नगराध्यक्षा सौ रत्नाताई रघुवंशी, उपप्रांतपाल लायन अश्विन बिजोरिया, अकोला, उपप्रांतपाल lion Rahul Ausekar, Chhatrapati Sambhajinagar, region chairperson lion Yogesh Mudanda, Amalner, zone chairperson lion Shekhar Kotwal, G A T coordinator woman and family lion सौ सुप्रिया कोतवाल, युथ चेअरपर्सन लायन सौ पिनल शहा, लायन्स क्लब अध्यक्ष लायन शंकरभाई रंगलानी, फेमिना क्लब अध्यक्ष लायन मिनल म्हसावदकर आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाचे कीनोट स्पीकर, मुख्य वक्ते महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध प्रेरणादायी वक्ते डॉक्टर संजय कळमकर, अहिल्यानगर आहेत. याचा लाभ शहरातील युवक युवती व खास करून स्पर्धा परीक्षा तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी नक्की घ्यावा, असे आवाहन आयोजकांनी केले आहे. महिला सत्र उद्घाटन दुपारी दोन वाजता करण्यात येईल. या कार्यक्रमात कर्तृत्ववान महिलांचा सन्मान, मनोरंजनात्मक कार्यक्रमात लोकगीते, भारूड, लावणी, स्थानिक महिला मंडळांचे वेगवेगळी थीम घेऊन समूह नृत्य, खेळ, पैठणीचा भरगच्च कार्यक्रम आहेत. तसेच नाट्यगृह परिसरातच मोफत आरोग्य शिबिर, महिलांच्या कलाकृती व खाद्यपदार्थांचे स्टॉल असणार आहेत. तर या सर्व कार्यक्रमात सक्रिय होण्याचे आवाहन लायन फेमिना क्लब अध्यक्ष लायन मिनल म्हसावदकर, सचिव lion Poonam Bedse, treasurer lion Deepa Wadekar, Lions club अध्यक्ष लायन शंकर रंगलानी, सचिव lion Dinesh Wadekar, treasurer lion Manoj Pokharna यांचेसह दोन्ही क्लब सदस्यांनी केले आहे. यावेळी लायन्स क्लब व फेमिना क्लब नंदुरबारच्या लायन्स सुप्रिया कोतवाल, मिनल मसावतकर, दीपा वाडेकर, अपर्णा पाटील, शेखर कोतवाल, दिनेश वाडेकर, राजेंद्र माहेश्वरी, राम दाऊद खाने, अनिक पाटील, राहुल पाटील इत्यादी उपस्थित होते.
मीटर म्हणजे जे एकशे आठ क्लब आहेत, सरांनी एकशे सहा सांगितले पण त्याच्यात मी वाढ करते, एकशे आठ क्लब आहेत. आणि माझा जो विषय आहे वुमन आणि फॅमिली, तर <clears throat> त्याच्यामध्ये युथ डेव्हलपमेंट, वुमन एम्पॉवरमेंट आणि न्यू व्हॉइसेस. न्यू व्हॉइसेस म्हणजे हे जे येणारे जे नवीन आवाज आहेत, आपण म्हणतो की युवतींचा आवाज किंवा मग न्यू व्हॉइसेस म्हणजे की जरुरी नाही की तुम्ही युवाच असावे. आज जसं तुम्ही ज्या प्रकारे तुमच्या आवाजात मला प्रश्न विचारला की जो धाडसाने आपला प्रश्न मांडू शकतो, आमच्या याच्यात त्याला न्यू व्हॉइसेस म्हणून म्हणतात.
तो जो माझा विषय आहे, तर माझ्या विषयात हे तीन विषय येतात. तर त्या तीन विषयामध्ये युथ, वुमन एम्पॉवरमेंट आणि न्यू व्हॉइसेस. आणि हे जे तिघं जे आहेत, त्याच्यातल्या ज्या यूथच्या डी सी आहेत त्या आज आपल्यामध्ये उपस्थित नाही आहे, लायन पिनल शहा म्हणून. हे तिघही विषय एकत्र आणून एक कार्यक्रम घ्या. मग त्याच्यामुळे आपण त्यात युथची इन्व्हॉल्वमेंट आपण युथची त्यात करून घेतली. दुसरं म्हणजे नमस्कार, लायन्स क्लब नंदुरबार आणि नंदुरबार फेमिना तर्फे यावर्षी जागतिक महिला दिनाच्या दिवशी आम्ही काही कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्यात यावर्षी काहीतरी नाविन्य करायचं म्हणून सकाळी आपण दहा ते बारा या वेळात अहिल्यानगरचे डॉक्टर संजय कळमकर यांचा आपण व्याख्यानमाला युवती व युवांसाठी ठेवलेला आहे. त्याच्यानंतर आपण भव्य प्रदर्शन तसेच खरेदी विक्री तसेच खाद्य स्टॉल हे पण आपण महिलांसाठी लावलेले आहेत. त्यात आपण बचत गटाच्या महिलांना त्यात मोस्टली आपण त्याच्यात इन्व्हॉल्वमेंट दिलेली आहे. तसेच दुपारी दोन ते पाच या काळात आपण महाराष्ट्राची लोकधारा हा पारंपरिक गीतांचा मनोरंजनपर कार्यक्रम आपण महिलांसाठी आयोजित केलेला आहे. तसेच नंदुरबारमधील विविध समाज मंडळ जे आहेत त्यांना पण आपण एक विशिष्ट थीम देऊन आपण एक ज्या आपल्या महिला होऊन गेलेल्या, हिस्टॉरिकल महिला ज्या होऊन गेलेल्या आहेत त्यांना आपण एक डेडिकेशन आपण त्यांच्या थ्रू देणार आहोत. तसेच खेळ पैठणीचा कोण होणार पैठणीची महाराणी हा पण आपण एक कार्यक्रम महिलांसाठी एक आयोजित केलेला आहे. तसेच हसत खेळत पश्रमंजुषा की ज्यातून महिलांचा एक बौद्धिक क्षमतेचं एक मनोरंजन पण होईल आणि महिलांना जे आपण बालपणात जे दिवस आपण जे घालवले त्याची पण एक आठवण करून देण्याचा एक छोटासा प्रयत्न आमच्या क्लबकडनं करणार आहोत. तसेच या कार्यक्रमाला लायन्सचे district three two three four H two चे सगळेच डिस्ट्रिक्टचे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत, कारण हा डिस्ट्रिक्टचाच कार्यक्रम आहे. तर त्याच्यामुळे सगळ्यांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा आणि सगळ्यांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा. धन्यवाद.
व्यवस्थित त्यांचं समुपदेशन नाही केलं तर ते सुसाईड बी करून घेतात किंवा सोशल मीडियावरनं ते वेगळ्या मार्गाला बी चालले जातात. तर त्याच्यावर बोलण्याचं आम्ही त्यांना म्हणजे जास्त सांगितलं की सोशल मीडिया तरुण पिढी तरुण पिढीवर सोशल मीडियाचा काय परिणाम होत आहे आणि आपण नेमकं सोशल मीडियामधून काय घेतलं पाहिजे, त्याचा उपयोग कसा घेतला पाहिजे, याविषयी ते जास्त सविस्तर मार्गदर्शन करणार.
I N D T V न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.